Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, तुमच्या पैशांच्या सुरक्षिततेबद्दल आणि सायबर फसवणुकीबद्दल. तुम्हाला माहित आहे का, आजकाल सायबर गुन्हे खूप वाढत आहेत. लोकांना फसवायला नवीन नवीन युक्त्या वापरल्या जात आहेत. पण काळजी करू नका, यावर उपाय आहे. नुकतीच नवापूर येथील कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने वित्तीय जागरूकता या विषयावर एक जबरदस्त कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. नव्याने नियुक्त झालेले प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल यांनी आपल्या अभ्यासू कार्यपद्धतीने महाविद्यालयातर्फे नवापूर शहरात तब्बल 44 वर्षानंतर RBIचा रेकॉर्ड ब्रेक कार्यक्रम आयोजित केला. याबद्दल उपस्थित मान्यवरांनी आभार मानले. कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे कार्याध्यक्ष आमदार शिरीष नाईक होते. उद्योजक शीतलबेन वाणी यांनी उद्घाटन केले. रिझर्व्ह बँकेचे मुंबई येथील सहाय्यक प्रबंधक ए हरिकेश व सूरज सिंग, सहाय्यक विजय जाधव, भारतीय स्टेट बँकेचे विभागीय मुख्य प्रबंधक संतोष कुमार सोनी, नवापूर शाखा व्यवस्थापक अतुल देबाटे, बँक ऑफ महाराष्ट्रचे जळगाव विभागीय मुख्य प्रबंधक ऋषिकेश घोरपडे, शाखा व्यवस्थापक परमार, संस्थेचे कोषाध्यक्ष आरिफभाई बलेसरिया, संचालक कासिमभाई मुल्ला, दिलीप पवार, नूरजी वसावे, पंचायत समिती सदस्या ललिता वसावे, नवापूर मर्कंटाईल बँकेचे संचालक रशीदभाई टिमोल, व्यापारी राजूभाई नाथूलाल अग्रवाल, हाजी मुसाजीभाई बलेसरिया, मार्च शैक्षणिक संस्थेचे मानद सचिव अनिलभाई पाटील, ॲडव्होकेट अनिल शर्मा, ॲडव्होकेट रोशन नाईक, जिमी सेठ, शहरातील सनदी लेखापाल, व्यापारी आदी व्यासपीठावर उपस्थित होते. या कार्यशाळेत रिझर्व्ह बँकेचे अधिकारी आकाश काबरा यांनी मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितलं की लोकप्रतिनिधी किंवा नातेवाईकांच्या नावाने फसवणूक करण्याचे प्रकार वाढले, पण आपण भावनिक न होता जागरूक राहून असे प्रयत्न कसे रोखू शकतो, याबद्दल सविस्तर त्यांनी माहिती दिली. भावनिक होऊ नका, सजग रहा. रिझर्व्ह बँकेचे सहाय्यक प्रबंधक ए हरिकेश आणि सूरज सिंग यांनी तर खास चित्रीफितातून ग्राहकांचे हक्क आणि कर्तव्ये समजावून सांगितली. तुमची फसवणूक झाल्यास रिझर्व्ह बँक तुम्हाला कशी मदत करते हे पण त्यांनी स्पष्ट केले. या कार्यशाळेचा फायदा केवळ व्यापाऱ्यांनीच नाही तर विद्यार्थी, शिक्षक आणि सर्वसामान्य नागरिकांनीही घेतला. प्रश्नोत्तरे झाली, शंका दूर केल्या गेल्या. या कार्यशाळेमुळे आदिवासी भागात वित्तीय साक्षरता वाढीस लागेल आणि सायबर गुन्हे रोखण्यास मदत होईल, असा विश्वास आमदार शिरीष नाईक यांनी व्यक्त केला. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, जागरूकता हीच खरी सुरक्षा आहे. तुमच्यासोबत कधीही अशी फसवणूक झाली आहे का? खाली कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा.
Like and share this video.
किती लोकांना तुम्ही कर्ज दिलंय, एज्युकेशन लोन दिलंय आणि किती विद्यार्थ्यांनी ते अप्लाय केलंय आणि अजून
BSc मध्ये शिकते. माझं असं क्वेश्चन आहे की डॉक्टर, इंजिनियर असतात त्यांना प्रोफेशनल कोर्समध्ये लोन मिळतं, पण BSc, B.Com असतात का त्यांना लोन मिळतं का?
आजच्या वित्तीय कार्यशाळेच्या उद्घाटक नवापूरच्या उद्योजिका आदरणीय शीतलबेन वाणी. खरं म्हणजे आम्ही त्यांचे वडील, आमचे पितृतुल्य बिपिनभाई चोखावाला, जे जे पितृतुल्यच आहे, त्यांना खास म्हणजे उद्घाटक म्हणून बोलवावं आणि नवापूरचे खरे उद्योजक तेच होते छाबरा साहेब. आणि काही कारणामुळे त्यांना मुंबईला जावं लागलं, पण लकीली आज शीतलबेन उद्घाटक म्हणून नेमले आपल्याला लाभल्या आणि आज त्यांचा वाढदिवससुद्धा एवढ्या चांगल्या कार्यक्रमामध्ये, कारण माझ्या शेजारी अनिल पाटील सर बसलेले होते. मला ते सांगत होते की सगळं एवढेच कार्यक्रम राबवतात, पण हा आजचा कार्यक्रम हा फार आगळा वेगळा कार्यक्रम. आमच्यासारखं एवढं आयुष्य झालं तरी असं सुंदर कार्यक्रम आपण आयोजित केला. खरं म्हणजे काबरा साहेबांचं आम्ही आभार मानायला पाहिजे. ह्या उद्घाटनाला उपस्थित आदरणीय शीतलबेन, रिझर्व्ह बँकेचे ॲडवायझर आकाश काबरा साहेब, ज्यांनी आताच आपल्याला सुंदर असं स्पीच केलं, ते सोनी साहेब, विभागीय SBIचे सोनी साहेब, उपस्थित आमचे म्हणजे सर्वच आदिवासी सेवा सहाय्यक संस्थेचे व्हाईस चेअरमनपासून सर्व संचालक मंडळ, उपस्थित सर्व स्टेजवरती सर्व मान्यवर आहे, प्रत्येकाचं नाव घेण्या, सर्व व्यापारी आहे, राजूभाईसारखे मोठमोठे व्यापारीसुद्धा बसलेले आहे, उपस्थित वकीलगण, उपस्थित प्राध्यापक बंधू भगिनी, विद्यार्थी मित्र हो आणि माझे तरुण मित्र फोटोग्राफर्स. आज खरं म्हणजे जी प्रयोगशाळा आयोजित केली तर का आम्हाला सुद्धा आनंद आहे की आम्हाला सुद्धा एवढं बँकिंगच्या बाबतीत एवढं माहिती नाही साहेब, परंतु आपल्या माहीत याच्याने आम्हाला फार म्हणजे आजकाल जे सायबर गुन्हे होत आहेत त्याच्याबद्दल आपण सांगितलं, खरंच आम्हाला म्हणजे विद्यार्थ्यांना निश्चितच त्याचा फायदा होणार आहे. आणि आमच्या एक आदिवासी एरियामध्ये आपण हा जो कार्यशाळा आयोजित केली, खरं म्हणजे मी काबरा सरांना सहज विचारलं मी की एवढं नंदुरबार जिल्हा असताना आमच्या नवापूरची का निवड केली?
ते त्यांनी सहज सांगितलं की आमचे नातेवाईक माजी आमदार नंदलाल लाठे म्हणून जिंतूरचे आमदार होते आणि त्यांचे आणि आदरणीय स्वरूपसिंग नाईक साहेब म्हणजे वडिलांचे, ह्या आपल्या संस्थेचे अध्यक्ष, यांचे फार घनिष्ठ संबंध होते म्हणे. आणि त्यांनीच ह्या संस्थेचं नाव म्हणजे नवापूरला कार्यक्रम घ्या म्हणून सुचवलं. त्याबद्दल पुनश्च अजून आपलं मी नवापूर निवड केली त्याबद्दल आपला आभारी आहे. आजकाल खरं म्हणजे वित्तीय संस्था वाढीसाठी जे सांगितलं आपल्याला की मला आज काही जास्त बोलण्यासारखं राहिलंच नाही. आपण जे सांगितलं, कारण लालचपोटी आपण फार कुठेतरी गुंतवणूक करत असतो, म्हणून त्यांनी जे सांगितलं की शरम, भीती, खरंच म्हणजे पोलीस स्टेशनला जायची भीती असेल, कोर्टामध्ये जायची असेल, म्हणजे जेव्हा हे होतं, परंतु बऱ्याच अंशी माणूस लालचीपोटी काही काही वेळा आपल्याला आपल्या चांगल्या इथल्या नवापूर शहरामध्ये सहकारी बँकासुद्धा आहे, नॅशनलाइज बँका आहे, परंतु जेव्हा इतर वित्तीय संस्था येतात तेव्हा एक महिन्यामध्ये डबल करून देऊ, 6 महिन्यामध्ये डबल करून देऊ, हे कधी आयुष्यात होत नाही. त्यामुळे आपण एवढं ठगलं जातो, कारण त्या जेव्हा नावाजलेल्या होतात आणि त्या ह्याच्यामध्ये सुद्धा लक्षवेधीमध्ये एक लागली मैत्रे म्हणून संस्था, त्याच्यामध्ये हजारो कोटीच्या लोकांनी ठेवी म्हणजे डुबवले, म्हणजे आज सुद्धा असतील नवापूरमध्ये बी बरेच लोक असतील, म्हणजे एवढ्या डुबवले गेल्या, करोडाने पैसे डुबवलेले, आज सुद्धा त्या मैत्री संस्थेकडून पैसे दिले जात नाही. अशा असंख्य घटना घडत असतात. म्हणून आपण हा चांगला कार्यक्रम खरोखर आयोजित केला की आपण जे पैसे ठेवतो बँकेमध्ये, मग तुमचं अकाउंट म्हणजे करंट अकाउंट असेल, कोणतेही अकाउंटमध्ये FD असेल, त्याच्यामुळे खरोखर सुरक्षित राहतात. आणि सायबर कॅफेमुळे सांगितलंच की आज एवढा मोठा घोटाळा हे मोबाईलमध्ये होत असतात. आता काल परवा उदाहरण द्यायचं तर विधानसभेमध्ये बी असं जे घडलं ते काही मी काही बोलत नाही, परंतु काय कुठं काय घडू शकतं मोबाईलमुळं ते आपण खरोखर माझ्यासारखा तर जास्त हे इतर ॲप वापरतच नाही साहेब, त्यामुळं तेवढं आपण हे आहे. आणि मधुबापू बसलेलेच आहे, आम्ही दर महिन्याला विचारत असतो का हो आमचं बापू आमच्या FDचं काय झालं, आमचं ठेवी जे आहे ते आहे की नाही. तसं साहेबांनी जे सांगितलं की खरोखर आपण 6-6 महिन्यात स्टेटमेंटसुद्धा मागवले पाहिजे, कारण बऱ्याच वेळेस कारण आमच्या कॉलेजमधले सुद्धा एक दोन कर्मचारी, नाव नाही सांगणार मी, ते सुद्धा भितर नुसतं नंबर सांगितलं, नंबर दिल्याबरोबर 2 सेकंदामध्ये म्हणजे लाख रुपये काढले गेलेले होते. म्हणजे इतका, म्हणजे माणूस कितीही हुशार असला, डॉक्टरचं उदाहरण दिलं, माणूस कितीही हुशार असला तरी आपण त्याच्यात फसवली जातो. कारण इतके फोन आम्हाला, म्हणजे तुम्हा आम्हाला सगळ्यांना, विद्यार्थ्यांना सगळ्यांना फोन येत असते. मला सुद्धा फार असे फोन येतात, परंतु मी दुसऱ्या तिसऱ्या वेळी आले की डायरेक्ट ब्लॉक करून देतो. म्हणजे पूर्ण काय म्हणतात, व्हिडिओ शूटिंग सुद्धा पाठवता, अशा अशा वस्तू आहे, ते आहे. म्हणजे इतकं माणूस म्हणजे लालचेपोटी, जी आपण लालूच आहे ते दूर हे करायला पाहिजे, लालचेपोटी फसवलं जातं. आणि हा एक चांगला उपक्रम इथं RBIच्या वतीने राबवले, आमच्या संस्थेमध्ये राबवले गेला, त्याबद्दल मी पुनश्च काबरा साहेबांचा मनापासून आभार मानतो आणि हा कार्यक्रमाबद्दल पूर्ण
For me, because Dipu sir rightly said that they wanted to invite my father, Mr. Chokhawala, and in his absence, I am here by default. Actually, he would have been the right person to be here because as far as we all know that starting from SBI Bank to the last and latest Sutes Bank, inauguration was done by his gracious hands. So, but I would definitely try to justify the occasion. This is very, very precious moment for me also, because I am the student of this institute. So I heartily thank you, Jaiswal sir, for inviting me here and giving me this opportunity, because being a science professor, for him thinking like arranging this kind of event is itself an achievement. And as far as I remember, I haven't heard such type of event organized in Navapur. So for the institute also, this is a very, very proud moment. And for all Navapurkars, it is a proud moment, because earning money is our desire by our born. As when we take birth, it is our burning desire to earn money. But to manage it and to make it safe, to invest it and not to involve in any fraud is it takes a knowledge. And today we are going to get that knowledge, because we don't become rich by getting profit or getting salary. We become rich by managing it well and investing it well.
It does not improve our life, it improve our economy also if we manage it well. And I feel that RBI has taken such a huge step by arranging this kind of seminar workshop in a town like Navapur. Because I normally usually say that Navapur is being neglected because it is the last town of Maharashtra, and Gujarat doesn't take attention to it because we are not in Gujarat. So this is very proud moment for institute, this is very proud moment for Navapur. And I would request, because sir would suggest in his lecture how we get trapped in different kind of frauds. But I would like to put my opinion that if when we indulge in any kind of fraud, it is our greed, nothing else. And if we control that greed, first thing, we won't be able, nobody can indulge us in any kind of fraud. So, sir will suggest technical steps and knowledge with us, but first we should control our greed, that's what I feel. And as they have come up to Navapur, we should take part in this eagerly. We should ask questions, and top of that, we should implement it in our life. And last but not least, thank you for calling me here, sir. Thank you, Dada. Sorry sir, आप पहले से बोलते. ये जो एक हमें जो ये तक मिली है कि इतने सारे बैंक्स के मैनेजर यहाँ बैठे हुए हैं और सीएज और एडवोकेट्स के बीच में हम आज ये मौका सेलिब्रेट करने जा रहे हैं, तो ये नॉलेज को, ये ज्ञान को ज्ञान न रख कर हम उसको लाइफ में इम्प्लीमेंट करें. Because हमने देखा है कि छोटे से छोटा इंसान से लेकर बड़े से बड़ा बिजनेसमैन एक फ्रॉड के ट्रैप में आ जाता है. तो वो न आने के टेक्निकल ये है, केयर्स है, जो हम प्रिकॉशंस है जो हम ले सकते हैं, तो वो हम आज सीखेंगे. और जो मैंने कहा कि हमारी जो अंदर की जो एक इंसान को जन्म के साथ जो मिलता है ग्रीड, लोभ, वो उसको अगर हम कंट्रोल करें तो इनका आधा काम हम कर देंगे और बाकी इनका नॉलेज हमें प्रोवाइड करेगा कि हम किसी भी टाइप के फ्रॉड में ना आए. और ये एआई और डिजिटल युग के ज़माने में अगर को ना सिर्फ सेविंग में बैंक में ना रखकर हमें उसको बढ़ाना है और सच्चे मायने में उसको वेल्थ, तो ये नॉलेज बहुत ज़रूरी है. और ये लिटरेसी हमें ये एक एजुकेशन इंस्टीट्यूट से के द्वारा मिलने जा रही है, ये इस अपने आप में एक बहुत बड़ी बात है. तो मैं इतना ही नवापुर वासियों से, हमारे स्टूडेंट से रिक्वेस्ट करूंगी कि हम इनको सुने और हम क्वेश्चंस पूछें, अपने अपने सारे जो संशय है वो दूर करें और अपने लाइफ में आगे चलकर इसको इम्प्लीमेंट करें. Thank you very much.
सन्माननीय व्यासपीठ, मंचावर उपस्थित त्या नवापूर नगरीचे कर्तव्यदक्ष आमदार श्री शिरीषजी नाईक साहेब, रेंटो फूड्स कंपनीच्या CEO Sheetlaben madam, SBIचे रिजनल मॅनेजर श्री सोनी साहेब, बँक ऑफ महाराष्ट्राचे ऋषिकेशजी, या संस्थेचे, या नवापूर नगरीचे सर्व सन्माननीय डॉक्टर्स, CA, सर्व प्रोफेशनल, माझ्यासोबत आलेले RBIचे ऋषिकेशजी, त्यानंतर माझे सर्व सहकारी आणि उपस्थित विद्यार्थी बंधू भगिनींनो, सर्वप्रथम तुमच्या मनामध्ये आले असेल की RBI नवापूरमध्ये काय येत आहे. ह्याच्या अगोदर कधी ऐकले की रिझर्व्ह बँक नवापूरमध्ये आलंय किंवा असा कुठल्या प्रकारचा काही प्रोग्राम झालाय? तर मला सांगताना अत्यंत आनंद होतोय की 2025मध्ये आम्ही nation wide intensive awareness campaigning करतोय, ज्यामध्ये महिन्याच्या प्रत्येक म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये एक किंवा दोन जिल्ह्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी जातो आणि आम्ही प्रयत्न करतोय की महाराष्ट्राच्या दुर्गम जिल्ह्यामध्ये जाऊन ज्या ठिकाणी कस्टमर कंप्लेंट्स कमी आहेत, त्या कंप्लेंट्स कमी असण्याचं कारण आम्ही असं समजतो की त्या एरियामध्ये अवेअरनेस जास्त पोहोचलेलं नाहीये. तर हे आपलं कर्तव्य आहे की त्या लोकांना जाऊन त्या ठिकाणी सांगावं कशा टाईप्सचे फ्रॉड्स होऊ शकतात, बँकेच्या सर्व्हिसेसमध्ये काही त्रुटी असतील तर तुम्हाला काय करायचंय आणि तुमच्या समस्याचं निराकरण कसं करायचंय. तर या ठिकाणी मी तुम्हा सर्वांचं भारतीय रिझर्व्ह बँक ओम्बड्समन कार्यालय मुंबई 2 तर्फे स्वागत करतो आणि आपल्या सर्वांचं अभिनंदन देखील करतो. मित्रांनो, मी, तुम्ही, आम्ही सर्वजण व्यासपीठावर बसलेली सर्व सन्माननीय मंडळी, आपण कुठल्याही तरी बँकेचे कस्टमर आहोत. कस्टमर आला तर कस्टमर सर्व्हिस हा आस्पेक्ट येतो. सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये प्रत्येकाचा प्रयत्न असतो की आपण आपल्या ग्राहकांना जास्तीत जास्त चांगल्या सुविधा, सवलती, ज्या काही फॅसिलिटी आहेत त्या दिल्या पाहिजे. पण त्या सर्व्हिसेसमध्ये काही त्रुटी असू शकतात. पण त्रुटी असताना देखील त्या दूर कशा करायच्या, ह्याचा उपाययोजना काय आहे, ह्या संदर्भात आपल्याला माहिती असणं खूप आवश्यक आहे.
ओम्बड्समन ऑफिस काय करतं? 1995 मध्ये सर्वप्रथम ओम्बड्समन स्कीम भारतीय रिझर्व्ह बँकेने लॉन्च केली. या स्कीमचा एकमेव उद्देश म्हणजे ज्या बँका RBI नियंत्रित करतं त्या बँकेच्या कस्टमरला बँकेच्या सेवामध्ये जर काही त्रुटी असतील किंवा ज्या काही शंका असतील तर त्यांचं निराकरण करण्यासाठी सर्वप्रथम ते त्यांच्या बँकेकडे जातील. पण जर बँकेने त्यांच्या समस्याचं निराकरण नाही केलं तर ते कोणाकडे जावे? तर त्या ठिकाणी आता आपण बोलू शकतो की इथे बरेच मान्यवर मंडळी ॲडव्होकेट्स आहेत, त्यामुळे कोर्ट हा एक पर्याय आहे. पण कोर्ट काय असतो की तिथे तुमचा पैसा जातो, वेळ देखील जातो. मग ओम्बड्समन ऑफिस आणि कोर्टमध्ये फरक काय? Court is the supreme authority, no doubt in that. पण ओम्बड्समन कार्यालय काय करतं? ते ओम्बड्समन कार्यालय क्वासी ज्युडिशियल ऑथॉरिटी आहे. ही जी स्कीम आहे, ह्या स्कीम अगोदर बँकांसाठी वेगळी होती, नॉन बँकिंग फायनान्शियल कंपनीसाठी वेगळी होती, कोऑपरेटिव्ह बँकांसाठी वेगळी होती. पण 8 नोव्हेंबर 2021 रोजी या देशाचे सन्माननीय पंतप्रधान महोदयांनी एकत्रित लोकपाल योजना त्या ठिकाणी लागू केली आणि त्या योजनेचं लोकार्पण झालं. आज आपण भारत देशामध्ये कुठेही असू द्या, कुठल्याही बँकेचे सभासद असू द्या, ज्या इन्स्टिट्यूट RBI regulated आहेत आणि ज्या स्कीमच्या अंतर्गत येतात त्या संदर्भात जर काही समस्या असतील तर त्याचं निराकरण करण्यासाठी एक cms.rbi.org.in हे कस्टमर मॅनेजमेंट सर्व्हिस नावाची एक प्रणाली या ठिकाणी लॉन्च केली आणि त्याच्या अंतर्गत आपण ह्या लोकांच्या तक्रारी सोडवण्याचं काम करतो. शिरीष दादा मागच्या वेळेस पूर्ण संबंध वर्षामध्ये 9.5 लाखपेक्षा जास्त तक्रारी या ठिकाणी आल्या. मला सांगताना अत्यंत आनंद होतो की 90% कंप्लेंट्स ह्या 3 महिन्याच्या आतमध्ये सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी RBI तर्फे झाला आहे. निश्चितच त्यामध्ये सर्व सहभागी बँकांचा देखील सहभाग आणि त्यांचं देखील सहकार्य तेवढंच आम्हाला त्या ठिकाणी मिळालेलं आहे. तर काय असतं की जर तुम्हाला काही समस्या आली तर आपण जाणार कुठं? तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या बँकेकडे जायचंय. बँकेला तुम्ही लिखित स्वरूपामध्ये ती तक्रार द्या, त्या तक्रारीची प्रत तुमच्याकडे ठेवा. 30 दिवसाच्या आतमध्ये जर त्या बँकेने समस्याचं निराकरण नाही केलं तर तुम्ही RBI ओम्बड्समनकडे संपर्क करा. या ठिकाणी जे काय पोस्टर आहे त्यामध्ये ते लिहिलेलं आहे बघा, cms.rbi.org.in ही आमचं वेबसाईट आहे. 1448 आमचा हेल्पलाईन नंबर आहे. CRPC हा आमचा ईमेल ID आहे. ही योजना निशुल्क आहे, तुम्हाला पैसा लागत नाही. एक्सपेडिशियस आहे, म्हणजे जेवढं शक्य लवकर होईल तो 90 दिवस मॅक्झिमम. आता स्कीममध्ये काही स्पेसिफाईड टाइम मेन्शन नाही केला, पण आमचा प्रयत्न असतो की 90 दिवसापेक्षा जास्तची तक्रार राहू नये आणि पारदर्शक आहे, कारण यामध्ये तुम्हाला देखील तुमचं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे, ते देखील तुम्ही घरी बसून करू शकता, पोर्टलवर जाऊन तुम्ही करू शकता. जेव्हा काही बँकेचं डिसिजन त्यावेळेस बँकेकडून आम्ही जी माहिती मागवतो ती माहिती देखील आम्ही तुम्हाला शेअर करतो. आम्ही विचारतो की तुमच्या तक्रारीवर बँकेचं असं म्हणणं आहे, तुम्हाला उलट परत काय म्हणायचं आहे का? त्या ठिकाणी principle of natural justice follow करून आम्ही तुमचं देखील म्हणणं दुसऱ्यांदा ऐकून घेतो आणि नंतर एक निष्कर्ष देतो. तर हे झालं लोकपाल योजनेबद्दल. माझे सहकारी PPT द्वारा ह्याच्यावर जास्त आणखी विस्तृतपणे सांगतील. कार्यक्रमाचा दुसरा मुख्य भाग की सायबर फ्रॉड्स आणि सायबर सुरक्षितता.
दादा, सभागृहामध्ये अंतिम आठवडा प्रस्ताव आता जो सादर झाला, ते माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आपण 1930 अंतर्गत जे काही सायबर सिक्युरिटी सेंटर आहे, ते शासन प्रयत्न करत आहे. तुम्ही बघत असाल, काही दिवसांपूर्वीपासून आपल्या फोनवर एक रिंगटोन देखील येते की सायबर सुरक्षितता कसं करावं, त्याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे. हे सगळं का होतंय? कारण आज जशा मॅडम म्हणल्या की AI या सिस्टममध्ये आपण जेव्हा डेव्हलप झालो, जेव्हा कोर बँकिंग सोल्युशन प्रणाली त्या ठिकाणी लागू करण्यात आली आणि आज आपण कुठल्याही बँकेचे सभासद असू द्या, आपण घर बसल्या सगळे व्यवहार करतो. अर्थातच जेव्हा टेक्नॉलॉजी प्रगत होते, त्यामागच्या ज्या काही इश्यूज असतील, त्या देखील, त्या जे इश्यूज आहेत, त्या समस्या आहेत, त्या देखील नवनवीन समस्या येत आहेत. मॅडमनी सांगितलं की लालच, ग्रीड ही एक गोष्ट आहे जी जन्मतः माणसाकडे असते. मैं उसमें मैम दो और चीज ऐड करना चाहता हूँ. समस्या क्यों होती है? लालच ही एक गोष्ट आहे, दुसरी आहे ती म्हणजे भीती आणि तिसरी आहे शरम. हे मी का सांगतोय की तुमच्यासोबत एखादा फ्रॉड झाला, तुम्हाला कोणीतरी फसवतंय, सायबर फ्रॉड झाला, मग तो डिजिटल अरेस्ट.
बैंक की तरफ से आपकी शिकायत पर कोई जवाब आ गया है, लेकिन आपको लगता है कि ये जवाब आपके हिसाब से आपको सही नहीं लग रहा है, तो फिर आप रिजर्व बैंक के पास 30 दिन के पहले भी आ सकते हैं। तो अभी हमने देख लिया किसके पास जाना है, बैंक के पास, फिर रिजर्व बैंक के पास। कब जाना है, 30 दिन या उससे पहले भी। ये जो रिजर्व बैंक की स्कीम है, इंटीग्रेटेड ओम्बड्समैन स्कीम, जैसे आकाश जी ने बताया, बिल्कुल निःशुल्क है, इसका कोई फीस नहीं लेता है रिजर्व बैंक। तो आप निःशुल्क इसमें अपनी शिकायत दर्ज कर सकते हैं। इसमें हमारा स्कीम में एक हमारा सेंट्रल पॉइंट है CRPC नाम से, जो कि चंडीगढ़ में स्थित है। अगर इसमें आगे मैं बताऊंगा आप किस किस तरीके से शिकायत दर्ज कर सकते हैं। अगर आप लेटर या ईमेल के माध्यम से शिकायत दर्ज करते हैं तो पहले वो कंप्लेंट्स हमारे CRPC Chandigarh के पास जाती हैं, वो मैं आगे बताता हूँ। इस स्कीम में कौन कौन से, जितने भी बैंक्स को रिजर्व बैंक रेगुलेट करता है, वो सभी कवर होती हैं, मीन्स उनके अगेंस्ट आप कंप्लेन कर सकते हैं। NBFCs होती हैं, पेमेंट सिस्टम्स जो होते हैं उनको कवर किया जाता है। कंप्लेन करने से पहले कुछ चीज़ों का ध्यान आपको देना होगा ताकि आपकी शिकायत को रिजर्व बैंक में आने के बाद, क्योंकि हमारी भी कुछ लिमिटेशंस होती हैं। अगर आपने इनकम्प्लीट हमें जानकारी दी है, किसी का ATM card में कोई प्रॉब्लम है, अगर आपने हमें कार्ड नंबर ही नहीं दिया तो हम उस शिकायत को कैसे डील करेंगे? तो पूरी जानकारी हमारे पास होनी चाहिए। तो किन किन चीज़ों का आपको ध्यान रखना है वो मैं बता देता हूँ।
पूरी जानकारी हमें देंगे आप। बैंक में शिकायत करने के 30 दिन बाद आप हमारे पास आएंगे, या फिर अगर जवाब आ चुका है और आपको लगता है जवाब आपके हिसाब से सही नहीं है तो आप हमारे पास आ सकते हैं। अगर आप 30 दिन से पहले आ जाते हैं, आपने बैंक को मौका ही नहीं दिया, तो वो कंप्लेन हम उस समय डील नहीं करेंगे। बैंक से या तो जवाब आ जाए या तो बैंक से जवाब ना आने के 30 दिन बाद आप हमारे पास आए तो हम डील करेंगे। हाँ, जैसा आकाश जी ने पहले भी बताया, वकील से आप कंप्लेंट लॉन्च नहीं करा सकते। अगर वकील की खुद की कंप्लेंट है तो वो खुद लॉन्च कर सकते हैं। शिकायत कैसे कैसे दर्ज कर सकते हैं, इसके 4 तरीके हैं। एक इसमें सबसे ऊपर ये जो लिंक दिख रहा है cms.rbi.org.in, इस पर जाके आप कंप्लेन लॉन्च कर सकते हैं। लेटर के माध्यम से कर सकते हैं ये एड्रेस पर, या फिर ये टोल फ्री नंबर है 14448, बहुत इजी नंबर है, याद कर सकते हैं। और हमारी ईमेल आईडी है crpc@rbi.org.in, उस पर भी कंप्लेन कर सकते हैं। ये हमारा वेब पोर्टल, ये ईमेल आईडी, लेटर या फिर इस नंबर पर कॉल कर कर।
विद्यालय व रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण इथं वित्तीय साक्षरता ह्या विषयावर एक कार्यशाळा आयोजित केलेली आहे. या कार्यशाळेसाठी उपस्थित असलेले आजचे उद्घाटक माननीय श्रीमती शीतलबेन वाणी चोखावाला, CEO radio food, आमच्या संस्थेचे कार्याध्यक्ष व आमचे नेते कर्तव्यदक्ष आमदार माननीय शिरीषदादा नाईक, इथं जमलेले व्यासपीठावर माझ्या संस्थेचे सर्व पदाधिकारी, इथं उपस्थित सर्व बँकांचे मॅनेजर, स्टेट बँकेचे जनरल मॅनेजर इथं आलेले आहेत, महाराष्ट्र बँकेचे रिजनल मॅनेजर इथं आलेले आहेत, त्या सगळ्यांचं आणि इथं विद्यार्थी, प्राध्यापक, पत्रकार, इथं जमलेले सर्व व्यापारी मित्र, इथं आलेले सगळे CA, doctors, वकील, या सगळ्यांचं मी कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाच्या वतीने व रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया मुंबई यांच्या वतीने मी सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम.
मित्रांनो, सर्वप्रथम मला RBIचे जे लायझनिंग ऑफिसर आहेत, मी त्यांचं नाव घ्यायचं विसरलं, माफ करा, आकाश काबराजी, त्यांनी सर्वप्रथम मला फोन केला आणि मला सांगितलं की आपल्याला असं वित्तीय अवेअरनेसचा कार्यक्रम घ्यायचा आहे आणि तुमच्याकडे घेता येईल का? त्यांनी माझ्याशी फोनवर बोलल्यानंतर मी आमचे कार्याध्यक्ष माननीय आमदार शिरीष दादांशी बोललो आणि दादांनी एका मिनिटामध्ये होकार दिला की अशा प्रकारचा कार्यक्रम जर आपल्या कॉलेजला आणि आपल्या सगळ्यांसाठी झाला तर खूप उत्तम आहे. सर्वप्रथम हा कार्यक्रम आमच्या विद्यार्थ्यांसाठी आणि स्टाफसाठी ठेवला होता, पण दादांनी सूचना केल्या की आपला व्यापारी वर्ग हा खूप मोठा आहे आणि खूप चांगला आहे, त्यांना सुद्धा जर आपण आमंत्रण दिलं तर कसं होईल. मी दादांना सांगितलं की दादा त्यांना जर बोलवलं तर खूपच उत्तम होईल आणि दादांनी सुद्धा होकार दिला आणि त्या पद्धतीने आम्ही आज इथं नियोजन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. वित्तीय साक्षरता याच्यामध्ये जर आपण पाहायला गेलो तर आपण आज जे डिजिटल पेमेंट करतो, ऑनलाईन बँकिंग करतो, विद्यार्थी जरी असतील, व्यापारी असतील, बँकांमध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा विविध प्रकारचे आपल्याला प्रॉब्लेम आपल्यासमोर येतात. ते प्रॉब्लेम काय आहेत, कसे आहेत, त्याच्यावर थोडंसं उहापोह होण्यासाठी, त्याच्यावर आपल्याला थोडंसं नॉलेज मिळण्यासाठी इथं रिझर्व्ह बँकेचे जे लायझनिंग ऑफिसर आहेत आणि त्यांची आलेली टीम आहे ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्यांनी स्टेट बँकेचे जे जनरल मॅनेजर आहेत, त्याच्यानंतर महाराष्ट्र बँकेचे मॅनेजर आहेत, त्यांना सुद्धा आमंत्रित केलेलं आहे, ते सुद्धा आपल्यामध्ये उपस्थित आहे. मी इथं जमलेल्या सर्व व्यापाऱ्यांना आणि माझ्या विद्यार्थ्यांना मी विनंती करेल की या कार्यशाळेचा उद्देश असा आहे की त्यांचे जे प्रॉब्लेम असतील ते आज आपण इथं डिस्कस करूया आणि 10%, 15%, 20% जे काही असेल जे प्रॉब्लेम आणि आपण ते सॉर्ट आउट करता आले आपल्याला तर निश्चितच आपल्याला त्याचा फायदा होईल, आपल्या कस्टमर्सला फायदा होईल, आपल्या व्यापाऱ्यांना फायदा होईल.